देवा भाऊ तुम्ही मुख्यमंत्री आहे. आता तुम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये देणार होते. आता द्या. कसं द्यायचं ते तुम्ही पहा. यशपाल सर म्हणले लोक आले माझ्याकडं. ते हे शिक्षण तो कागद घेऊ जी यार. मग मी म्हणलं बाबा हो हे तुमचे पंच्याहत्तर वर्ष कोण केलं थांबा ना जरा आता दीपक बोऱ्हाडेच्या हिशोबाने चालन जरा. पंच्याहत्तर वर्ष दाखवले कागद तुम्ही फायदा झाला का? एकदा हा प्रयोग करून पहा. मग आता आमचं म्हणणं आहे देवा भाऊ कसं द्यायचं ते आम्हाला माहीत नाही ते तुम्ही द्या. आणि नसल देत तरी आम्हाला काही राग नाही. माझे उपोषण सोडायचे दोन मार्ग आहे. आता तुम्ही त्याचे बसलेले आहेत ते तुम्ही ठरवा. मी उपोषण सोडायचं का मारायचं तुमच्या हातात आहे. मरायला कुणालाही आवडत नाही. कोणत्या माणसाला आवडतो मरायला? आणि दीपक बोर्डे माणसाला का वाटा मारावं? पण बलिदानातूनही क्रांती घडते. भगतसिंगलाही माहीत होतं की मी मेल्यानंतर हजारो भगतसिंग तयार झाले पाहिजे म्हणून तो शहीद झाला. आणि झाले शहीद झाले तयार. मग देवा भाऊ तुम्ही देत नसाल तर हरकत नाही आम्हाला तुमच्यावर राग नाही. मग दुसरं वाक्य बोला देवा भाऊ आता. की संविधानात ऐकून घ्या. संविधानात छत्तीस नंबरला धनगर नाही असं देवा भाऊन डिक्लेअर करावं. देवा भाऊन असं म्हणावं की मी बारामतीमध्ये आलो मी धनगर समाजाला खोटं बोललो मी धनगर समाजाशी खोटं बोललो मला माफ करा. बाळासाहेब आयुष्यात लढा लागणार नाही म्हणून म्हणलं मी हा शेवटचा लढा आहे. किती किती लढायचं? लढायचं नाही आता. आता एक तर सर्टिफिकेट घ्यायचं नाही भेटलं तर नाक सोडून द्यायचा. शाळा शिकायच्या ढोरं वळायचे हमाल्या करायच्या काम धंदे करायचे हे धंदे करायचे नाही. कोणाला पटतंय माझे वाक्य? तेच चाललं दरवर्षी. आणि पुन्हा लोक म्हणते इलेक्शन आलं की यायला दिसतं. अरे बाबा इलेक्शन आल्यावरच तुम्ही जमता रे नाही तर नंतर जमत नाही. आणि इलेक्शन आल्यावरच राजकारणाला भे वाटतो तसं वाटत नाही. म्हणून विषय क्लिअर आहे. एकतर त्यांनी सर्टिफिकेट द्यावं नाहीतर धनगर समाजाची माफी मागावी खोटं बोललो विषय संपला. बर आता ते इतक्या सहज सहज देतील का द्यायचं तर? बापूसाहेब मुंडक्यावर पाय द्यावा लागतो मुंडक्यावर. कोणाच्या मुंडक्यावर? सरकारच्या मुंडक्यावर पाय द्यावा लागतो. देणार का? मग आता सांगतो मी तुम्हाला ऐका. मल्लय लोक म्हणले पुन्हा डॉक्टर साहेब लय तुम्ही बोलले होते नेपाळ फिपाळ. अरे ते नाही बोलायचं क्रांतिकारक कोणाला म्हणते? अरे ज्यांनी इंग्रज आमच्यावर जुलमी राज्य करू आले म्हणून इंग्रजांना गोळ्या घातल्या त्यांना क्रांतिकारक म्हणतात. आणि मग तो पंच्याहत्तर वर्षाचा संविधानिक अधिकार आम्हाला देत नाही. अन्याय आमच्यावर करू राहिले त्याला गोळी घातल्या त्यालाही क्रांतिकारक म्हणलं पाहिजे.
आता दोन पर्याय करावे लागतील. मला तारीख का सांगा मी तारीख काय सांगितली तुम्हाला? कॅलेंडर दाखवा. बांधवांनो ऐका. ऐका. सर्टिफिकेट मिळल. एकतर अरे ऐका रे दादा ऐका. ए भावांनो एक मिनिट ऐका. तुम्हाला सांगतो मी देवा भाऊ चांगला माणूस आहे. देवा भाऊ आता राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त गेले होते तिथं काय म्हणले? ज्याला जे मागायचं ते मागा मी द्यायला तयार आहे. चांगला माणूस आहे देवा भाऊ. म्हणून मी मला लय लोकांचे फोन आले. हे जे पोस्टर लावले ना देवा भाऊचे नरू भाऊचे हे म्हणले यार तुम्ही एवढे पोस्टर लय चांगले लावले. मी म्हणलं ते चांगले गोरे गुमटे गुळगुळीत आहेत. आता लावले फोटो. पण जर का तुम्ही आम्हाला चिवत्या म्हणलं तुमच्या फोटो तोंडाला काळा लावू फोटोला. काय? हा हे इशारा आहे तुम्हाला की आज तुमचे तोंड आम्ही चांगले दाखवले माझ्या फोटोपेक्षा मोठे फोटो द्यायचे. तर सुंदर आहेत माझ्यापेक्षा. पण पुढच्या वेळेस काळे काळं लावून फोटो लावून द्यायचे. आता ऐका. माझ्यावर विश्वास आहे का? मी हा शेवटचा लढा जिंकू शकतो का? कोण आहे मी? अरे मी साधा दीपक बोऱ्हाडे भावांनो मी नाही जिंकू शकत. ज्यावेळेस तुमच्यासारखे लाखो दीपक बोऱ्हाडे एकत्र येतील एकत्र येतील तेव्हा जिंकू. म्हणून आता मी तुम्हाला सांगतो ते करू आपण. आता आज जर समजा तब्येत कमी जास्त झाली तर पाहू पुढं काय करायचं. पण मला तरी वाटतं की अजून आठ दिवसाचा स्टॅमिना होता मायावाला तुमच्यामुळे पंधरा दिवसाचा वाढला. देवा भाऊ पंधरा दिवस वेळ देऊ. देवा भाऊ हे jalana जिल्ह्यातलं पिवळं वादळ आहे. पाहून घ्या. महाराष्ट्रातलं प्रत्येक जिल्ह्यातलं प्रत्येक तालुक्यातलं पिवळं वादळ तुम्हाला खड्ड्यात घाल रे बाबा हो पाहून घ्या. आता मी तुम्हाला एक सांगतो ऐका. सव्वीस तारखेला कोणवार आहे? ए ए चुप रे दादा ए चुप. ए त्याला जरा खाली घ्या. मला कॅलेंडर दाखवा कॅलेंडर. हे पहा ऐका ऐका. सव्वीस तारखेला येणाऱ्या येणाऱ्या सव्वीस तारखेला प्रत्येक तहसील समोर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी महाराष्ट्राला आवाहन करतोय आता बापूसाहेब शेंडगे साहेब.
जितक्या लोकांना जमता येईल तालुक्यातल्या तालुक्याच्या ठिकाणी जिल्ह्याला जिल्ह्याच्या ठिकाणी आम्हाला लोकांनी सल्ला दिला ना पत्रकार बांधवांना आमची भूमिका समजून घ्या. कोणाला वाटत नाही की मी कोणाचा खून करावं जलात जाव. मला वाटत नाही आमच्या लेकरानं काहीतरी गुन्हा करावं जलात जाव. तर ते शेवटचं टोक असतं. म्हणून सव्वीस तारखेला ज्यांना ज्यांना शक्य आहे शांततेच्या मार्गानं शंभर टक्के संविधानिक मार्गानं अजिबात कायदा हातात घ्यायचा नाही. कोण आपल्या शिव्या देव कोण आपल्याला काही म्हणो प्रत्येक तहसील समोर एक दिवसाचे धरणे धरायचे. एक दिवसाचे धरणे धरायचे आणि त्या निवेदनाची प्रत मागचीच प्रत आहे पुन्हा पाठवू. हा? धरणे धरायचे. आणि निवेदन द्यायचं तहसीलदारामार्फत कलेक्टर मार्फत मुख्यमंत्र्याला. आणि त्यात कडक लिहायचं आपण की आता आम्ही धरणे धरले पुढच्या वेळेस काय करू माहीत नाही. सुटन प्रश्न. मला तर असं वाटतं दादू हे एवढं पाहिल्यावर देवेंद्र हे पिवळं पाहून त्याची पिवळी होती काय अशी परिस्थिती झाली आता? तर मला असं वाटतं उद्या मंत्रिमंडळ माझ्याकडे येईल असं वाटतं मला. बरं नाही आलं. ऐका नाही आलं तर आपण त्याला अजून दोन दिवस वेळ दिला. सव्वीस तारखेला निवेदन द्यायचे. बरं नाही ऐकलं सव्वीस तारखेला सुरेश भाऊ पुढं काय? सोमवारी. सोमवारी काय तारीख आहे? अठ्ठावीस एक सत ऐकून घ्या तारखा लिहून घ्या. सोमवारी ऐक रे दादा ऐकणं तुझ्या पाया पडतो भाई. एकोणतीस तारखेला तुमच्या तुमच्या भागातल्या प्रत्येक आमदाराच्या घरासमोर जाऊन एक दिवसाचं धरणं द्यायचं. बरं ऐका ना. बरं आमदार कोणते? मग तुम्ही जासाल राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या आमदाराच्या दरवाजात. काही फायदा होईल का? मग तुम्ही म्हणसान की तू या भाजपच्या विरोधात बोलू आला त्याच्या बी घरापुढे जा. हरकत नाही. पण भाजपच्या आमदाराच्या घरापुढे जावा जासाल तेव्हा ढोल घेऊन जा. ते दोन चार मेंढर मेंढ्या घेऊन जा घोंगड्या घेऊन जा हातातली कुऱ्हाड बी घेऊन जा. आणि त्याला सांगा बाबा रे आमच्या मतावर निवडून आला की नाही आला हे पहिले सांग. ऐक रे दादा. ऐकून घेऊन दादा रे तू तुम्ही बोला मी खाली येतो. आमच्या मतावर आमदार साहेब तुम्ही निवडून आले की नाही आले? आमदाराच्या म्हणजे खासदाराच्या बी बरं का? मग आम्हाला सांगा तुमच्या देवाभाऊन शब्द दिले संविधानात हे तुमची भूमिका. आता ते काय करतात? गप्पा ते लेटर आणून देतात. ऐका भाऊ ह्या आमदाराच्या खासदाराच्या लेटरनं तुम्हाला एक टक्का फायदा होत नाही. हे कचऱ्याच्या टोपलीत जाते सगळे. त्यांनी बोललं पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही तिथं धरणे धरताना त्यांना विनंती करा की साहेब फक्त लेटर नका देऊ. मीडिया पुढे बोला हाऊसमध्ये बोला मुख्यमंत्र्याला बोला की हे अन्याय दूर केला पाहिजे.
बरं आता तुम्ही म्हणसाल आता नाही भेटलं तर? हा? तोपर्यंत नाही भेटलं तर त्याच्या पुढची तारीख काय आहे? एकोणतीस नंतर?
एकोणतीस तीस मंगळवार.
पुन्हा एक तारीख कोणती आहे?
डायरेक्ट मग आता.
बुधवार. सोमवारी आपण आमदारा खासदारच्या घरापुढे बसलो पुन्हा एक दिवस वाट पाहू सरकारची. आणि जर नाही झालं तर बुधवारी तारीख आहे एक. एक तारखेला महाराष्ट्रातला प्रत्येक रस्ता प्रत्येक चौक प्रत्येक गल्ली जाम करून टाकायची. पण संविधानिक मार्गानं. बापूसाहेब आता हे मी इतकं कोण बोलवलो असं समजून चालेल तोपर्यंत मी जिवंत आहे. मी एक तारखेपर्यंत मरणार नाही म्हणून संविधानिक मार्गानं शांततेच्या मार्गानं कायदा हातात न घेता कुणालाही त्रास न देता महाराष्ट्र जाम करून टाकायचा. मग तुम्ही म्हणसान तरी बी दिलं नाही तर मग मी एक तारखेला सांगत आता नाही सांगत. पटलं? काही शंका? राज्याच्या कानाकोपऱ्यातून ए दादा चुप रे. तुम्ही विशेष करून माझ्या मायामावल्या ऐका. राज्याच्या कानाकोपऱ्यातून तुम्ही आलात तुमच्या पुढं नतमस्तक होतो. तुमच्या सर्वांना नतमस्तक होतो. दीपक बोऱ्हाडे लय साधारण माणूस आहे हो पण माझ्यासारख्या छोट्या माणसाला माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या शब्दाला तुम्ही किंमत दिली तुम्ही सगळे आलात तुमच्या पुढे नतमस्तक होतो. राज्यातले सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणारे मोठे मोठे लोक खरं म्हणजे त्यांच्या उंची म्हणण्यापेक्षा मी मी त्यांच्या मी त्यांच्या पुढं कुठंच लागत नाही. इतके मोठे मोठे लोक बिचारे आले आणि खाली बसले. त्यात भूषणसिंह राजे होळकर हे वंशज आहेत अहिल्याबाईंचे होळकर घराण्याचे ते खाली बसले. मला मला वाईट वाटतंय. कारण एवढे मोठे माणसं खाली बसणं चांगली गोष्ट नाही पण ती परिस्थिती होती. तुमच्या सगळ्याच्या आभार मानतो परत एकदा एक विनंती करतो भावांनो. खरंच सांगतो तुम्हाला जर खरंच आरक्षण पाहिजे असं वाटतं का? तुमच्या मनात आहे का? तुम्हाला वाटतं का की आमचा आजा लढला आमचा बाप लढला आम्ही लढलो? आमच्या लेकरांनी लढलं नाही पाहिजे असं तुम्हाला वाटतं का? मग माझ्यावर विश्वास ठेवा बाबा. कारण नाही तर लढून काही फायदा नाही तुम्हाला सांगतो मी. हा शेवटचा लढा म्हणून लढायचा आपण. मिळालं तरी शेवटचा नाही मिळालं तरी शेवटचा. म्हणून सगळ्यांनी किंतु हाय का? ऐका ना ए दादा ए दादा. ऐका. ए दादा अरे इमानदारी ना अरे पे हो ऐका ना ऐका ना. अरे आठ दिवस झाले अन्नाचा कण नाही पोटात. डॉक्टर चार चार वेळेस म्हणते सलाईन लावा. मी मरायला टेकलो. पोटाचे असं आतडे पिळून पिळून बोलवलो तरी तुम्हाला कळणार आहे बाबा काय करावं? हा? तुम्हाला वाटतं का दीपक बोराडेने मराव? वाटतं का? मग इमानदारीपूर्वक तनमन धनानं हा शेवटचा लढा आपण लढूया. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना नतमस्तक होतो. थांबतो बाबा जय मला. जाताना एक विनंती आहे या ठिकाणी आमच्या मायमावल्या थोडा वेळ तिथं बसलेल्या राहा. हे तरुण बांधव एका रस्त्यानं जा जागा झाल्यानंतर तुम्ही जा. एक ऐका ऐका. हे ऐका ऐका. सॉरी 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 माफ करा. माफ करा. या ठिकाणी आमचे एक बांधव वारले होते. त्यांना आपण श्रद्धांजली जागेवर उभे राहून देऊ. ऐका.